चालू झाला का नाही? तर हप्त्यातून एकदा हाणणं गरजेचं आहे का? तर हे पोरग फॉलो कोणाला करायले? ज्यानं गुंडागर्दी केली, ज्यानं हैदोस माजवलाय, समाजात तेढ निर्माण केलंय, जो काहीतरी दहशतीचं वातावरण निर्माण करायला आहे, हा त्याला फॉलो करायला आहे. आणि म्हणून पोरं, आपला आदर्श कोण पाहिजे? अरे, बायकोच्या स्वप्नासाठी ताजमहाल बांधणारा आपला आदर्श नाही पाहिजे, माईच्या स्वप्नासाठी स्वराज्य निर्माण करणारा राजा आपला आदर्श पाहिजे. <clears throat> पण सध्या वातावरण बिघडलेलं आहे आणि हे वातावरण बिघडण्यासाठी पोरांनाही विनंती आहे, केवळ पोराला मारू नका. सोमवार नावाचा वार चांगला आहे, तो आमच्या मुलीसाठी ठेवा. सायंकाळी 5. तू काय साधी आहे काय? याने किती दिवस मार खायचा? रविवार दुपारी 2, सोमवार सायंकाळी 5. का? माईची साडी नेसून तू रील बनवायली, मैत्रिणीचे नवे कपडे घालून तू रील बनवायली, त्याच्यात बंबाट मेकअप करायली, फिल्टर लावायली. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. हाना यायला पण गरज आहे, म्हणून सोमवारी याहील पण हाना. का? तर आमच्या पोरात एवढी धमक नाही. आमचं पोरग इंस्टाग्रामला पहिल्यांदा तुला एक टिंब, दोन टिंब, तीन टिंब, नंतर एक टिंब स्पेस चार टिंब, नंतर स्पेस तीन टिंब तुला पाठवते, तेव्हा आमची ताई रिप्ले देती, हम HMMMM हम. हा झाला. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. काय शिकवायचं सांग आता यायला? यायला उदाहरण कोणतं दिलं आणि टाळ्या काही वाजवायलेत. म्हणजे पहा, शेवटी आमचं पोरग थांबत नाही. मग आमचं पोरग काय करतंय, हिला पिंपळाचं पान पाठवतंय, गुलाबी रंगाचं. आणि ते गुलाबी रंगाचं पिंपळाचं पान व्हॉट्सअपमध्ये पाठवल्यावर त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते खाली जाते आणि पुन्हा वरती येते. जुई जाप, लहान असते मोठं होते, लहान असते मोठं होते. आणि मग त्याच्यात महत्वाची गोष्ट, कॉन्टॅक्टवर येतात. कॉन्टॅक्टवर आल्याच्या नंतर आपण संगमनेरला राहतो, बढियापैकी क्लास करतो, बढियापैकी अकॅडमी लावलेली आहे, ग्राउंड ब्राउंड सर्व काही चांगलं आहे. एकच विनंती करतो छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं, पोरो संगत गुण बिघडला, पंगत बिघडली जेवणाचा प्रॉब्लेम येईल, पण संगत बिघडली की आयुष्याची बर्बादी होते. म्हणून संगत बिघडू देऊ नका.
आणि या संगतीचा परिणाम काय होतो? आपला मित्र, आपण छावा चित्रपटात पाहिला की छत्रपती संभाजी महाराज कवी कलश दोस्ताना कसा असावा. आपल्या इथं दोस्ताना कसा आहे, क्लास बरोबर चालू आहे, ट्युशन बरोबर चालू आहे, सर्व बरोबर चालू आहे. आपला मित्र एवढा दलिंदर आहे, आपल्या बाजूला येऊन बसते आणि आपल्या कानात सांगते, अर्धा तास झाले फक्त तू ह्याकडे पाहू लागली, मेलान तू थाड. अर्धा तास झाले फक्त तू याकडे पाहू लागली म्हणलं, झाला बुगा याच्या आयुष्याचा. आणि मग महत्वाची गोष्ट, कॉन्टॅक्टवर येत असताना इतर बसलेल्या तमाम बहिणींना एक विनंती आहे, पोरियो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे, म्हणून मोबाईलवर गेले, मोबाईलवर गेल्याच्या नंतर रात्रीचे 9 वाजले, तू त्याला फोन लावती, फोन लावल्यावर त्याला विचारती, पिल्लू जेवला का? तर पिल्लू फक्त डुक्कर आणि कुत्र्याच्या लेकराला म्हणतात, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात. म्हणून तुम्हाला कोणी पिलू म्हणत असेल तर तुझी जात, धर्म बिर्म सर्व चेंज व्हायला आणि सध्या त्याच्यावरच राजकारण चालू आहे. त्यामुळे एक विनंती आहे बाबा की जर तुला कोणी पिलू म्हणलं तर ती डायलॉग हाणती, पिलू तू जेवला का? आणि आमचं पोरगं डायलॉग हाणते, दुपारी ग्राउंड जास्त झालतं म्हणून मी जेवलो नाही. ती लगेच डायलॉग हाणती, तू जेवला नाही तर मग मी पण जेवणार नाही. आमची ताई बम जेवून असती. तू जेवला नाही म्हणून ती जेवणार नाही असं कधीच होणार नाही. या जगात तू जेवला नाही म्हणून फक्त दोनच लोक उपाशी राहतील, त्याचं नाव तुही माय आणि तुझा बाप आहे, बाकी फक्त फोपट पसारा असतो. हे तुला लक्षात आलं पाहिजे. म्हणून विनंती आहे बाबा, गुरुपौर्णिमा निमित्त शिक्षकांचाही सत्कार झाला. शिक्षकाला मराठी भाषेत मास्तर म्हणतात आणि मास्तर शब्दाचा छान अर्थ आहे की बाबा स्वतःच्या लेकराला भविष्यात काय करायचे. मास्तर, मा म्हणजे आई, माईच्या स्तरावर जाऊन स्वतःच्या लेकराला भविष्यात काय करायचे हा विचार डोक्यात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून भविष्यात माझ्या लेकरासोबत त्या लेकराचं काय करता येईल हा विचार डोक्यात घेऊन अंतःकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो तो खरा मास्तर. ही आहे मास्तराची व्याख्या. टाळ्या मी नेमकंच सांगितलं, पाऊस पडल्यावर वाजवायच्या नाही तर मुकाट्या मारा, वाजूच नका. जोरदार टाळ्या वाजवा एकदा डबल. तुम्हाला ताण कायचा आहे रे, मला तेच कळना. 10 बाय 10च्या रूममध्ये दररोज टप्पू पाहिजे तुम्हाला, सकाळ संध्याकाळ दुपार. आपल्या इथून इंग्रज जाऊन लय मोठं वाईट केलं. इंग्रज 2025 पर्यंत पाहिजे होते. इंग्रज होते म्हणून आपले लोक बरोबर होते, ते आपल्याला सकाळ दुपार संध्याकाळ मारत होते म्हणून आपले लोक नीट होते. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी याच्या माध्यमातून सांगायलो, आपण भारत स्वातंत्र्य केला नाही, त्यानं बळजबरी स्वातंत्र्य करून दिला. ते जाऊ लागले आपले लोक, थांबा म्हणले, ते म्हणले नग नग.
तुमच्या इथं आणखी जास्त दिवस सांगलो तर तुमचे गुन्हा आम्हाला लागतील म्हणले, म्हणून इंग्रज सोडून गेले. ही रियालिटी आहे. आम्ही येणाऱ्या काळात तेच व्हायला. युवकांना एक विनंती आहे, पोरो काही करा जरासं, या हे जे व्हायरल युग आहे का याच्या बाहेर पडा. अनावधानानं मिळालेली प्रसिद्धी लय काळ टिकत नाही. रानू मंडल गायब, बचपन का प्यार गायब, कच्चा बदाम पक्का बदाम गायब. आता एक फरचीवाला आले, ततडन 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 ततडन. आता पुन्हा नवीन आले, कुठून गादळांग गादळांग. अरे मार पाहिजे तुम्हाला, कुठून आहे का नाही? आणि मग गदळांग गदळांग, हिचा ड्रेस वेगळा होता आणि ड्रेस बदलला. त्याच्यामुळं सांगितलं की बाबा पर्याय एकच आहे, हप्त्यातून एकदा अवलादीला मारल्याशिवाय अवलादी नीट होणार नाही. पोरी हो, तुम्हाला एकच विनंती, येणाऱ्या काळात हे पोरग आपला नंबर घेईल, नंबरवरून आपण कॉफी शॉपला जासाल. आपल्याला कॉफी शॉपला जायचं ताई, पण एखाद्या पोरानं आपल्याला बोलिलंय, त्याच्याकडे 50 रुपये आणि तुझ्याकडे 30 रुपये आहेत, म्हणून कॉफी शॉपला बसायचं नाही. त्याच्यात ते तुला ऑर्डर देते, तुला काय हवं, मग तू डायलॉग हाणती मला पिझ्झा हवा. तुझ्याकडे काट्याचा चमचा येतो, तू बारीकसा घास घेती, तुझ्याकडे पिंक कलरचा एवढूसा रुमाल आहे, त्यानं होटं पुसती. आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष तुझ्याकडे पाहतो, भांडवल संपलेलं आहे, 30च रुपये राहिले, 50चा पिझ्झा झाला. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट, ही काट्याच्या चमच्यानं बारीकसा असा टुपुक टुपुक घास घेती. तो काही करायचं, भरती करणाऱ्या पोरीला विनंती, इसरायचं नाही. घरी तू भिंतीकडे तोंड करून काला करून खाती, ते पिझ्झा बिझा आगाव भंगार धंदे करायचे नाही. आणि त्याच्यात आमची ताई आमच्या भाऊजीला विचारती, भाऊजीच ना तू कॉफी शॉपला बसल्यावर काय तो ताई विचारती मग तुला काय हवं, भांडवल संपलं, 30च रुपये राहिले. मग आमचा डुकर तोंड्या डायलॉग आणतो, मला कोल्ड कॉफी हवी. Cold coffee? अरे गावाकड घरी परातीनं काळा चहा पिणारा तू, तुला कोल्ड कॉफी कायला पाहिजे? ताई आपल्याला कॉफी शॉपला बसायचंय, कळलं का? आपल्यालाही कोल्ड कॉफी मागवायची आहे. त्या कोल्ड कॉफीमध्ये स्ट्रॉ टाकायचा आहे, असा मोबाईल घ्यायचा आहे, बढियापैकी तोंड समोर करायचंय, सेल्फी काढायचे, पण मागं थाटात आपला बाप बसला पाहिजे आणि बापाला कॉफी पाजताना फोटो असला पाहिजे. <clears throat> आपल्याला तो फोटो आयऱ्या गैऱ्यासोबत टाकायचा नाही. काळ तुमचा आहे, बाबासाहेबाच्या संविधान दिलेला अधिकार आहे. तुला पोरग पाहायला येते, कार घेऊन येते, दोन दलिंदर मित्र सोबत घेऊन येते, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे साडी नसेल तर आपली माय गावात जे श्रीमंत आहे त्याच्या घरची साडी आणि ती तुला नेसती. आगळा वेगळा मेकअप करावा लागतो. आपल्या घरात कपाला कानं नाहीत म्हणून आपण शेजारच्या घरातून कप आणतो, पाहुण्यापुरता तात्पुरता आपला मान सन्मान वाढावा म्हणून. आणि मग चहा होतो. आपल्या बापानं हयातीत कधी पोहे खाल्लेले नसतात, त्या पाहुण्याला आपला बाप पोहे करायला लावतो. पोहे केल्याच्या नंतर त्यांना पोहे चारतो आणि ते पोरग तुला प्रश्न विचारते, तुझं नाव काय?
विचारतंय का नाही? तुला साडी बिडी घालून, पदर घेऊन हे प्रश्न विचारणार तुला. संध्याकाळी बाटलायचे बुचं फोडणार आणि सकाळी तुला प्रश्न विचारणार, तुझं नाव काय? काऊन? त्याला पाहायचं असतंय तू तोत्री बित्री आहे का? नाही तर हेच तोत्र असेल, चहा दलम है. हा, त्याला तशीच भेटली पुन्हा, फुपून पे फुपून, झाला कार्यक्रम दोघायचा बी. प्रश्न विचारते का नाही, तो एज्युकेशन काय आहे, तो मामा कुठला आहे? <clears throat> अरे, येणारा काळ आपल्याला बदलायचा आहे, अभ्यास कर. का? सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ, <clears throat> ही जी वेळ आहे, तो काम आहे. संविधानाने एवढा मोठा अधिकार दिला. इथं ताई आहेत, इथं ताई बसलेल्या आहेत, लक्षात घ्या. भारतातल्या कुठल्याही स्टेजवर एखादी महिला विधान भवनात जात असेल, आपलं मत व्यक्त करत असेल किंवा स्टेजवर बसत असेल, तर भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांना लिहिलेल्या संविधानाच्या ताकदीवर भारतातल्या कुठल्याही पदावर भारतातली महिला जाते. अरे, ते काम आहे. मग तुमचं काम काय? बदला. बदला घेता आला पाहिजे. राजा बनना चाहते हो तो गुलाम की तरह मेहनत करना सीखो. कांगणे सर सहज इथं आले नाही, है ना? त्या क्लास क्षेत्रामध्ये फिरत असताना मित्राचे कपडे घालावे लागलेले आहेत. दिवस बदलता येतात बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर. हे तर सुरुवात आहे. ही कांगणे सरची जस्ट सुरुवात है. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> अरे, जस्ट सुरुवात आहे, पण तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेवर पॉवर असली पाहिजे, ताकद असली पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे. आणि पहिल्यांदा मायबापांना विनंती आहे, आपल्या लेकराचे आदर्श कोण आहेत हे आपण तपासलं पाहिजे. पहिलं मायबापाने एक काम करा, घरी गेल्यावर एक टेबल घ्या. त्या टेबलावर काय करा? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. त्या टेबलावर काय करा? शंभूराजांचा फोटो. त्या टेबलावर काय करा? बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो, अण्णाभाऊ साठेंचा फोटो, <clears throat> Rajarshi Shahu महाराजांचा फोटो, सावित्रीबाई फुलेंचा फोटो, माता रमाईचा फोटो, <clears throat> राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा फोटो, अहिल्याबाई होळकरांचा फोटो, सर्वांचे फोटो ठेवा आणि मधात मायबापानं दोन फोटो आपले ठेवा आणि अवलादील बोलवा, आपल्या पोराला पोरीला, आणि त्याला म्हणा, याच्यापैकी तुला काय वाटतंय, याच्यापैकी कोणाचे विचार तुला पटतात किंवा याच्यापैकी तू आदर्श कोण आहे? ते प्रत्येक फोटोला हात लावील, त्या दोघांच्या फोटोला हात नाही लावणार मायबाप. का? तर मायबापाचं पहिलं काम आहे, आपल्या पिढीसमोर आदर्श कोण आहे हे आपण तपासणं गरजेचे. अरे, बाप या नात्यानं पोरीला विचारलं, बाळा तुला काय व्हायचंय? पोरगी म्हणली, डेप्टी कलेक्टर व्हायचंय. लय मोठं साध्य नाही. बापाने विचारलं, पोरीला काय व्हायचंय? ती म्हणली, मला PSI व्हायचंय. लय मोठं साध्य नाही. पोरीला विचारलं, मला काय व्हायचंय? PSI, STI, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस व्हायचंय. लय मोठं साध्य नाही. पण बापाने विचारलं, <clears throat> बाळा, तुला काय व्हायचंय? तेव्हा पोरीनं बापाच्या डोळ्यात डोळे घातले, कमरेवर हात ठेवला आणि ती पोरगी आपल्या बापाच्या डोळ्यात पाहून म्हणली, "पप्पा, मला तुमच्यासारखं व्हायचंय." त्या दिवशी बापानं स्वतःला आदर्श मानणं चालू करायचं. पहिलं काम ते आहे आपलं की आपला बाप आपल्या समोर आदर्श, बापाने तसं वर्तणूक करावं लागल. पण व्हायला काय माहितीये का, सध्या युवा पिढी आहे, बेजार कुठे आहे? आणि पहिलं एक विनंती करायला पोरायला, येड्या मुड्याचं ऐकू नका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, दलिंदरपणा सोडा. त्याच्यानंतर हे राजकारण, त्याच्यानंतर नेते, है ना, नेता चांगला आहे, सामाजिक हिताचे प्रश्न घ्यायलाय, नंबर 1. पण तू मनात राजकारणी लोकांबद्दल स्टेटमेंट देऊ नको. नाही तर तुझ्याकडे फेसबुक आहे, तुझी पोस्ट आहे, तुला दोन कमेंट आहेत, कोणतरी नाईस म्हणलंय आणि दुसरी कमेंट तुझीच आहे, thank you म्हणलेली. एवढे भिकारी चाळे करायचे नाही. इथं बसलेल्या पोरींना पण विनंती आहे, रील बनवायची नाही. कळलं का? आरशात भांग पडताना, केसावरून हात फिरवताना आपल्या आपल्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे. आपण जरी रील काढत असाल तर मनात अंतःकरणातून एक शब्द आला पाहिजे, I am not reel star, I am real star. आपण वैयक्तिक तरी रिअल स्टार असलो पाहिजे. मला लय लोक म्हणतात, मी तुमचे रील पाहतो, मला ताण येते. का? तर आपल्याला रील स्टार व्हायचं नाही. आपल्या मनातल्या अंतर्मनातल्या नजरेने तरी आपल्याला रिअल स्टार आपल्याला वाटलं पाहिजे. म्हणून पोरी हो, पोरांनो, एकच विनंती आहे, काही करा पण आपल्या मायबापाच्या सन्मानासाठी आगळं वेगळं तुम्हाला करता येईल. याच्यात एकच काम आहे तुमचं, लफड्यापासून बाजूला राहा. जे मॅटर आहे ना, बहुतांश पोरं आहेत, आत्महत्या करण्याचं मूळ कारण काय? तर पोरीनं ब्लॉक केलं. पोरीनं ब्लॉक केलं म्हणून तू जर मरत असेल तर तू 9 महिन्याच्या आतच मरायला पाहिजे होता. माईला ताण, बापाला ताण, समाजाला ताण, त्यामुळे तो पहिलेच गेलेला गरजेचा होता. पोरी बिरीमुळं मरायची गरज नाही. आणि प्रगती करत असताना, तयारी करत असताना तुला ताण आला, तणाव आला, मरायची काय गरज आहे? येरी की तू मेला म्हणजे लयच मोठं तो नुकसान झालं. अरे और और लढेंगे. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, सोडलं. समजा नाही व्हायरल झालो असतो तर काय झालं असतं? जगायला तर साधन होतं ना, तेवढी बुद्धिमत्ता होती. पण बाबा, जे होतं ते चांगल्यासाठी. योगायोग आपला कार्यक्रम जमला, युट्यूबला व्हायरल झालो, दिवस बदलले. पण दिवस बदलत असताना एक गोष्ट आवर्जून सांगेलो, केवळ मीडिया माध्यमाला बरं वाटतंय म्हणून मी बोलत नाही. <clears throat> मी साहेब कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. 10 दिवसापासून 60,000 केलेत.
कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे मी 60,000 रुपये घेत असतो 10 दिवसापासून. आता हे यूट्यूब माध्यमातून सांगायला किती धमक लागेल भाऊ, हे मीडिया चालू आहे ना आता. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 60,000 रुपये घेत असतो, 59,999 पण नाही, 60च. पण एक गोष्ट सांगायलो, त्या 60,000 रुपये येणाऱ्या काळात माझ्या घरासाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्या वैयक्तिक भौतिक सुविधेसाठी, माझ्या मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतो, तो एकही रुपया माझ्या स्वतःसाठी खर्च करत नाही. ज्या लेकराला मायबाप नाही, ज्या पोराला मायबाप नाही, ज्या पोरीला नवऱ्यान सोडून दिले, तिला शिकायचंय, मोठं व्हायचंय, तिच्या मोफत शिक्षणासाठी ते पैसे वेगळे खर्च करत असतो. <clears throat> आणि म्हणून आपली मी तुम्हाला सुरुवात का म्हणली, उद्या महा कार्यक्रम एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे. उद्या स्टेजवर मी शिंदे साहेबासोबत, येणाऱ्या काळात मोदी साहेबासोबत दिसल, कोणासोबतही दिसो, पण कुठल्या पक्षाचा रुमाल आपल्या गळ्यात दिसणार नाही. का? आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष. <clears throat> कुठलाही दिसेल मी तुम्हाला, कुठलाही कार्यक्रम असेल, पार्टीचा नसेल, पुढं गुणवत्ता नाव असेल, विद्यार्थी असेल, तिथं कांगणे सर हजर राहतील. आपलं आयुष्य तुमचं भविष्य. पक्षपेक्षाशी आपल्याला काहीच घेणं नाही. माणूस चांगला आहे, हम तुम्हारे साथ है. माणूस दलिंदर है, तुम्हारे बगैर. त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्हाला एकच विनंती करायला, काही करा, मोठे व्हा, अधिकारी व्हा, पण गरीबाचा कार्यक्रम ठोकू नका. येड्या मुड्यापासून लांब राहा, कारण तुमच्या बाजूला बसलेले लोक तुम्हाला निगेटिव्ह करत असतात. ढासळलेल्या घराचे लोक इटा पण सोडत नाहीत भाऊ, म्हणून स्वतःला ढासळू देऊ नका. लोक मजा घ्यायला बसलेले आहेत. आपलं.